शंभर फूट उंच अशा हुड्यावर चढणारे अवसार आणि त्यापाठोपाठ भाविकांनी त्या दिशेने केलेला दगडांचा मारा असा उत्सव तुम्ही कधी पाहिला आहे का? नमस्कार, मी आहे KokanchiRusshali आणि हा आहे कुणकेरी या गावामधील हुडा उत्सव. या उत्सवामध्ये विविध भागांमध्ये फिरून सागवानी लाकडाचा एकशे चार फूट उंच खांब मिळवून तो होळी म्हणून उभारला जातो. त्याला स्थानिक भाषेत हुडा असे म्हणतात. या हुड्याला सजवले जाते. त्यावर अवसारी देव चढण्यासाठी विशिष्ट प्रकारची सोय असते. सायंकाळी देवस्थान मानकऱ्याच्या घरून श्रीदेवी भावईची पालखी निशाणकाठीसह मंदिराकडे आणली जाते. तेथे विधिवत धार्मिक कार्यक्रमांनंतर अवसारी प्रसाद कौला झाल्यावर पालखी व रोंबाट हुड्याजवळ येते. घोडे मोडणी, वाघाची शिकार आदी परंपरेप्रमाणे होत असलेले कार्यक्रम केले जातात. पालखी हुड्याजवळ ठेवून तीन संचारी अवसारी पुरुष शंभर फुटी हुड्यावर चढतात. ते हुड्यावर झराझरा चढत असताना भाविक त्यांच्या दिशेने खालून दगड फेकतात. हा दगड त्यांच्यावर बसत नाही, पण ज्याच्या हातातील दगड त्यांना लागेल तो भक्त भाग्यवान ठरतो. हे सारे पाहण्यासाठी हजारो डोळे गगनचुंबी हुड्याकडे लागून राहिलेले असतात. आहे ना इंटरेस्टिंग? कोकणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.